चला मंडळी, आषाढ तळूयात. आषाढ निमित्त आज आपण लाल भोपळ्याच्या घाऱ्या बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने केलेल्या ह्या घाऱ्या आहेत. ह्या घाऱ्या करताना काही ट्रिक्स आपण वापरल्या आहेत, त्यामुळे घाऱ्या पटकन होतात, सहज होतात आणि खुसखुशीत पण होतात. चला मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes मध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता हे बघा, इथं मी एक लाल भोपळ्याचा तुकडा घेतलाय. ह्याचे मी मोठे मोठे काप करून घेत आहे. इथं मी सालं काढलेली नाहीत. सालं काढताना जरा कठीण जातात, त्यामुळे आपण पहिला काय करूया, सालासकटच मोठे मोठे तुकडे करूया आणि आपण हे कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून वाफवून घेऊया. हे बघा, मी कुकरच्या भांड्यामध्ये हे असे भोपळ्याचे मोठे मोठे सालासकट काप ठेवलेले आहेत आणि 2 शिट्ट्या करून मी वाफवून घेते. 2 शिट्ट्या झाल्यात आणि बघा भोपळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण हा जरा कोमट करून घेऊया. कोमट केल्यानंतर ह्याचा गर सहज निघतो आणि सालं सहज वेगळी होतात. कच्चा भोपळ्याची सालं काढायला आपल्याला जरा त्रास जातो. ह्या पद्धतीने सहज गर आपल्याला मिळतो. असंच मी सगळी सालं बाजूला काढून ठेवते. आता आपण याला हे मॅश करून घ्यायचंय. बघा इथं आपला भोपळा किती छान शिजलाय आणि सहज मॅश होतोय. आता ह्या वाटीनं ह्या भोपळ्याचा किस साधारण 1.5 वाटी आहे. त्याच वाटीनं मी 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा सगळं मिश्रण मॅश करून घेऊया, म्हणजे गूळ चांगला एकजीव होईल. आता हे मिश्रण कोमट असल्यामुळे ह्या गूळ ह्याच्यात सहज विरघळला जातो. फक्त गूळ एकदम बारीक चिरून घ्या आणि शक्यतो पिवळसर गूळ घ्या, म्हणजे घाऱ्याला रंग छान येतो. आता गूळ व्यवस्थित विरघळलाय आणि मी इथं बारीक रवा घेतलेला आहे. एकदम बारीक रवा घ्यायचा आणि तो 2 चमचे आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. रव्यामुळे घाऱ्या खुसखुशीत होतात. रवा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटांकरता मिश्रण तसंच ठेवूया, म्हणजे रवा चांगला मुरतो. इथं आपण बारीक रवाच वापरलाय. बारीक रवा नसेल तर मिक्सरमधनं बारीक करून घ्या. आता रवा मुरलेला आहे छान. आता आपण जशी गरज असेल तसं कणिक वापरायचंय, गव्हाचं पीठ वापरायचं आहे. प्रथम मी थोडं पीठ घालून बघते. इथं मला मिश्रण अजून जरा पातळ वाटते, अजून थोडंसं पीठ घालून मी घट्ट असं हे मळून घेत आहे. आता हे मळताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलची पूड किंवा जायफळ पूड वापरू शकता. हे बघा, इतपत घट्ट हे मळलं पाहिजे. आता 1-2 मिनिटाकरता असंच मुरवत ठेवूया. आता ह्याचा मोठा असा एक गोळा घालते आणि एक मोठीच अशी पोळी आपण ह्याची लाटून घेऊया. एक एक घारी लाटण्यापेक्षा असं आपण मोठंच एक पोळी लाटायची आणि मग त्याच्या घाऱ्या करायच्या. आता ह्याला लावताना साधं पीठ कणिकच घेतलेलं आहे बरं का.
हे बघा, ही अशी जराशी जाडसर अशी आपल्याला पोळी लाटायची. आता ह्या वाटीनं मी पुऱ्यांचा आकार देते. ह्याच्यामुळं काय होतं, एकतर घाऱ्या आपल्या होतात त्या एका साईजच्या होतात आणि ह्याची जी कड असते ती व्यवस्थित तळली जाते, कडक होत नाही. एक एक घाऱ्या जर आपण करून तळल्या तर त्याच्या कडा कडक होतात. अशाच पद्धतीनं मी इतर पण घाऱ्या लाटून घेते. हे बघा, आपल्या एका साईजच्या अशा ह्या छानशा घाऱ्या लाटून झाल्यात. एकीकडे मी तेल गरम करत ठेवलंय. आता आपण ह्या घाऱ्या तळून घेऊया. इथं मी गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवलाय आणि बघा कशा छान एक एक करून टम्म अशा ह्या घाऱ्या फुगत आहेत. एक बाजू तळून झाली की दुसरी बाजू तळायची आणि अशा छान टम्म फुगलेल्या घाऱ्या काढून घ्यायच्या. इथं तुम्ही कड सुद्धा बघा कशी व्यवस्थित झालेली आहे, अजिबात कडक झालेली नाही. अशाच पद्धतीने आपण इतर सगळ्या घाऱ्या तळून घेऊया. मंडळी, मग अशा ह्या ट्रिक्स वापरून आपण ह्या घाऱ्या केलेल्या आहेत. एकदम खुसखुशीत चविष्ट अशा ह्या घाऱ्या झालेल्या आहेत. करायला अगदी सोप्या झाल्या आहेत. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक recipe सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आणि ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.